तर आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत. आता मी भरीताचं मोठं वांगं घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलं आणि कापून कट करून त्याच्यात लसूण वगैरे घातला आणि गॅस ऑन करून ते गॅसवरती भाजायला घेतलं. ते छान असं भाजून झाल्याच्यानंतर मी ते थोडंसं थंड होऊ दिलं आणि जे काही त्याचं काळं होतं ना ते काढून घेतलं, त्याचं सगळं साल्ट होतं ते, आणि ते बारीक स्मॅश करून ठेवून दिलं. नंतर मी एक छोटा कांदा आणि टोमॅटो कट करून घेतला. पॅनमध्ये तेलात जिरे टाकून तडतडून घेतली आणि नंतर त्याच्यात कांदा ॲड केला. कांदा या छान असा लालसर होऊ दिला. कांदा लालसर भाजल्याच्या नंतर मी त्याच्यात ॲड केलं बारीक चिरलेला टोमॅटो आणि ते टोमॅटो टाकल्याच्या नंतर ते छान एकजीव करून घेतलं आणि एकजीव केल्याच्यानंतर मी थोडंसं त्याला वाफलून देण्यासाठी ना झाकून ठेवलं. मग छान असं वाफ देऊन घेतली. दोन्हीही छान असं वाफलल्यासारखं झालं होतं. तर मी त्याच्यात नंतर मसाले टाकले, जे काही माझ्याकडे अवेलेबल होते तेच टाकले. सुहाना मसाला टाकला, हळद टाकली, थोडीशी लाल चटणी आणि नंतर आणखीन ते थोडंसं एकजीव करून मी वाफ काढून घेतली. आणखीन त्याची थोडीशी झाकण ठेवून आणि नंतर एकजीव हलवलं आणि त्यामध्ये ना जे आपण बनवलेलं होतं स्मॅश केलेलं भरताचं वांगं ते त्याच्यात ॲड केलं आणि ते ॲड केल्याच्यानंतर आणखीन थोडंसं मी वाफलून घेतलं. ते 5 मिनिट गॅस ऑन ठेवून तसंच ठेवून दिलं झाकून आणि नंतर थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतली आणि कट केलेली कोथिंबीर त्याच्यावरतून टाकली. तर अशा पद्धतीने मी अगदी 10 ते 15 मिनिटात भरीत बनवलेलं आहे. त्याला काही जास्त टाईम वगैरे लागलेला नाही आणि ते खूप छान बनलं होतं. आम्हाला दोघांनाही खूप आवडलं. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने आणि कसं वाटतं बनवल्याच्या नंतर कसं झालं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care.